नमस्कार मित्रांनो, मालिका असो वा चित्रपट, कलाकारांच्या दैनंदिन आयुष्यात काय घडतंय हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असलेले बघायला मिळतात. मराठी विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री प्रिया मराठे हिच्याबद्दल एक वाईट बातमी समोर आली आहे. कारण मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिचं दुःखद निधन झालं आहे. त्यांच्या निधनामुळे चित्रपटसृष्टीत शोककळा पसरली आहे. प्रिया मराठेची अनेक काळ कॅन्सरसारख्या भयानक आजाराशी झुंज सुरू होती. त्यांच्यावर उपचारही सुरू होता, म्हणून त्यांनी मालिकेतून ब्रेक घेतला होता. परंतु अखेर कॅन्सरचा विजय झाला व त्यांनी मीरा रोड इथे राहत्या घरी वयाच्या अडोतीसाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. पवित्र रिश्ता या गाजलेल्या हिंदी मालिकेत तिने काम केलं होतं. त्याचबरोबर स्वराज्यरक्षक संभाजीसारख्या मालिकेत उत्तम अभिनय केला होता. परंतु आता प्रिया मराठेचं दुःखद निधन झालं आहे. त्यांच्या अशा अचानक जाण्याने प्रेक्षकांना मोठा धक्का बसला आहे. तुझी कायम आठवण येईल, तू कायम लक्षात राहशील, अशा भावूक प्रतिक्रिया प्रेक्षकांनी व्यक्त केल्या आहेत. अभिनेत्री प्रिया मराठेच्या निधनामुळे सर्वत्र शोककळा पसरली आहे. अनेकांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. आपल्या चॅनलकडूनही प्रिया मराठेला भावपूर्ण श्रद्धांजली. तुम्हालाही अभिनेत्री प्रिया मराठे आवडत होती का? कमेंट करून नक्की सांगा व अशाच खऱ्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.